नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून आपण जे आपल्याला या ठिकाणी 25 ग्रुप आपल्याला मी सांगितलं की आपल्याला मी 25 ग्रुप आपले आहेत का ते दाखवणार आहे. तर आज मी आपल्याला ग्रुप क्रमांक 23 दाखवणार आहे की आपण जे 1 ते 25 ग्रुप या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपचे आहेत का ते दाखवण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच, सुरेगाव, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं नाव गाव सांगून महाराष्ट्रामध्ये धनगर समाजामध्ये वधूवर सूचक ग्रुप म्हणून कार्यरत असणारी आपली एकमेव शृंखला आहे. आपले 21,000 पेक्षा जास्त सभासद सध्या आहेत आणि आपली आता 50,000 सभासदांकडे वाटचाल सुरू आहे. या सर्व प्रवासामध्ये आजपर्यंत आपण जसं आम्हाला सहकार्य केलं तसं आगामी काळात आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना सहभागी करून घेण्यासाठी आपण सहकार्य करणार आहोत. तर मी आपल्याला आज ग्रुप क्रमांक 23 या ठिकाणी दाखवत आहे. आपण बघू शकता हा आपला ग्रुप क्रमांक 23 आहे आणि ग्रुप क्रमांक 23 वरती 232 सभासद संख्या या ठिकाणी संपूर्ण झालेली आहे आणि साधारणपणे एक साधारण 800 लोक सहभागी झाल्यानंतर 790च्या आसपास लोक सहभागी झाल्यानंतर ग्रुप क्रमांक 23 संपन्न होणार आहे. काल परवा आपण जी या ठिकाणी सिस्टीम राबवली, आपण आपल्यासमोर जो खुलासा झाला त्याच्या आधारे आपण सभासद वाढीसाठी इतकं काही आपल्याला सहकार्य झालं की ते सहकार्य या 800 लोकांसाठी आपण करणार आहात. आपल्याला जी या व्हिडिओ सोबत लिंक दिली जाणार आहे ती लिंक आपल्या किमान 5 नातेवाईकांपर्यंत आपण या ठिकाणी पाठवायची आहे. आणि या ग्रुप दाखवण्यासोबतच मी आपल्याला सांगितलं होतं की एका विषयावर आम्ही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. आपल्याला एक टिप्स म्हणू शकतो आपण या निमित्ताने देणार आहोत. तर आजची टिप्स आहे की आपण बायोडाटा सविस्तर बनवायचा आहे. नाव, गाव, शिक्षण, आई वडिलांचे नाव आणि कंपनीचे नाव म्हणजे बायोडाटा होत नाही. बायोडाट्यामध्ये शेतीचं क्षेत्र, मूळ गाव, भरपूर नातेवाईकांचा उल्लेख आणि आपली जी काही प्रॉपर्टी असेल ती सर्व काही बायोडाट्यामध्ये टाका. आपले स्वतःचे जर चारचाकी वाहन असेल तर ते देखील बायोडाट्यामध्ये. बायोडाटा म्हणजे आपला आरसा आपल्याला निर्माण करायचा आहे. बायोडाट्यामध्ये भरपूर नातेवाईक टाका, मूळ गाव टाका, नातेवाईकांचे गाव टाका, त्यांच्या काही राजकीय सामाजिक पद असतील, त्यांचे काही मोठे फर्म्स असतील, जे पण असेल ते टाका. माझ्या शेतकरी मित्रांना आवर्जून सांगतो की तुम्ही करत असलेले पिकं आणि तुमच्या सिंचनाची व्यवस्था सुद्धा तुम्ही टाका. त्यांनी काय होईल का आपली मुलगी सुखवस्तू कुटुंबात जाणार आहे, ती सुखी राहणार आहे, तिचा प्रपंच चांगला होणार आहे. याची शाश्वती त्या मुलीच्या वडिलांना आणि मुलाच्या बाबतीत मुलीच्या वडिलांना आणि मुलीच्या बाबतीत मुलाच्या वडिलांना असणे आवश्यक आहे. आपला बायोडाटा परफेक्ट गेल्यानंतर आपल्याला नातेवाईक नातेसंबंध मिळण्यापासून कोणी रोखू शकत नाही, आमचा अनुभव आहे. तेव्हा आजची आपल्याला एक सूचना की बायोडाटा सविस्तर बनवा. आपल्याला बायोडाटा बनवण्यासाठी कुठलीही अडचण भासली तर 9421582716 या आमच्या नंबरवर मेसेज करा. आमच्याकडे बायोडाटाचे सॅम्पल रेडी आहेत, आम्ही ते आपल्याला या ठिकाणी व्हॉट्सअपवरती टाकण्यासाठी कटिबद्ध आहोत. तसेच आपला परिपूर्ण बायोडाटा 9421582716 या नंबरवर पाठवा, आम्ही त्या ग्रुपवर टाकू. जशी ही गेल्या 3 दिवसापासून आपली सिरीज सुरू आहे, आपण 25 पासून सुरुवात केली, 25, 24, आज आपल्याला 23 नंबर ग्रुप दाखवला. आपल्याला ग्रुप क्रमांक 1 पर्यंत सर्व ग्रुप पारदर्शकपणे आपल्याला या ठिकाणी आम्ही दाखवणार आहोत. आपल्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपला अतिशय प्रेम आपल्या धनगर समाजामधून या ठिकाणी मिळालेलं आहे. आगामी काळात आपले सहकार्य असेच मिळो ही अपेक्षा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.